ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari, दिवस 59, अध्याय तिसरा, कर्मयोग. श्री गणेशाय नमः. इह तस्य कृतेन अर्थः न एव अस्ति, अकृतेन कश्चन अर्थः न च अस्य सर्वभूतेषु कश्चित् अर्थव्यपाश्रयः न अस्ति. आत्मसंतुष्ट महापुरुषाला ह्या जगात कोणतेही कर्म करून कोणताही अर्थ वा स्वार्थ साधायचा नसतो. तसेच त्याने कोणतेही कर्म केले नाही म्हणून त्याची काहीही हानी होत नाही वा कोणताही अनर्थ घडत नाही. या जगातील सर्व भूतांपासून त्याला कोणताही स्वार्थ साधायचा नसतो. तृप्ति जालिया जैसी साधने सरती आपैसी, देखई आत्मतुष्टी तैसी कर्मे नाही. जववरी अर्जुना तो बोधू भेटेना मना, तवची यया साधना भजावे लागे. ज्याप्रमाणे तृप्ती झाल्यावर तृप्ती मिळवण्याची साधने आपोआप संपतात, त्याप्रमाणे आत्मसंतुष्ट म्हणजे आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर त्यासाठीची साधना करण्याची गरज राहत नाही. अर्जुना, जोपर्यंत मनाला तो आत्मबोध होत नाही, तवची म्हणजे तोपर्यंतच यया म्हणजे त्यासाठीच्या साधनांचा अभ्यास करावा लागतो. तस्मात् असक्तः सततं कार्यं कर्म समाचर, हि असक्तः कर्म आचरन पुरुषः परम आपनोती. म्हणून तू कर्मात आसक्त न होता आवश्यक असलेले वर्णाश्रमविहित नित्य कर्तव्य कर्म सतत करत राहा. कारण अनासक्त भावाने व ईश्वरार्पण बुद्धीने कर्म करणारा पुरुष चित्तशुद्धी झाल्याने परमपदाला म्हणजे मोक्षाला प्राप्त होतो. म्हणून तू नियतू सकळ कामरहितू, होऊन या उचितू स्वधर्मे रहाट. जे स्वधर्मे निष्कामता अनुसरले पार्था, ते कैवल्यपद तत्वता पातले जगी. म्हणून तू नियतू म्हणजे नेहमी सकळ कामरहित होऊन आपल्याला उचित अशा स्वधर्माचे आचरण कर. पार्था, जे लोक निष्काम होऊन स्वधर्माला अनुसरून आचरण करतात ते ह्या जगात तत्वतः श्रेष्ठ अशा कैवल्यपदाला म्हणजे मोक्षाला पातले म्हणजे प्राप्त होतात. हि जनकादयः कर्मणा एव संसिद्धिम अस्थितः लोकसंग्रहम एव अपि सपश्यन्त्वं च कर्तुम अर्हसि. कारण जनकादी ज्ञानी पुरुषांनी देखील स्वधर्माने कर्माचरण करूनच परमसिद्धी म्हणजे जीवनमुक्त अवस्था वा मोक्षसिद्धी प्राप्त केली आहे. शिवाय लोकसंग्रहास्तव म्हणजे लोकांना चांगली शिकवण मिळावी म्हणून तू कर्माचरण करणेच उचित आहे. देखपा जनकादिक कर्मजात अशेख न सांडिता मोक्ष सुख पावते जाहले. या कारणे पार्था होवावी कर्मी आस्था हे आणिकही एका अर्था उपकारैल. जे आचरता आपण पेया देखी लागेल लोकायया तरी चुकेल अपाया प्रसंगेची. देखई प्राप्तार्थ जाहले जे निष्कामता पावले तयाही कर्तव्य असे उरले लोका लागी. मार्गी अंधा सारिसा पुढं देखणाही चाले जैसा अज्ञाना प्रकटावा धर्मू तैसा आचरोनी. हा गा ऐसे जरी न कीजे तरी अज्ञाना काय उमजे तिही कवणेपरी जाणीजे मार्गाते या. असे पहा की जनकादी ज्ञानी पुरुष कर्मजाताचा मुळीच त्याग न करता मोक्ष सुखाला पावले. या कारणाने पार्था तू कर्माचरणाविषयी आस्था बाळग. ही आस्था आणखी एका अर्थानेही उपकारक ठरेल. उचित कर्माचे आपण स्वतः आचरण केले असता त्यामुळे लोकांनाही तसेच वळण लागेल आणि त्यामुळे कर्मत्यागाने येणारा अपायकारक प्रसंग चुकेल. जे सर्वार्थ प्राप्त झाल्यामुळे कृतार्थ झाले आहेत व निष्कामतेला पावले आहेत त्यांचेही लोककल्याण करण्याचे कर्तव्य उरलेच आहे. अंधजनांच्या पुढे चालणारा देखणा म्हणजे डोळस मनुष्य ज्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करत चालतो त्याप्रमाणे ज्ञानीजनांनी स्वधर्म प्रगटावा म्हणजे स्वधर्मानुसार आचरण करून अज्ञानी जनांना सन्मार्गाला लावावे. अरे, ज्ञानीजनांनी असे मार्गदर्शन केले नाही तर अज्ञानी जनांना धर्म कसा उमजेल? आणि तीही म्हणजे त्यांना हा स्वधर्माचा मार्ग कवणेपरी म्हणजे कोणत्या उपायाने समजेल? श्रेष्ठः यत् यत् आचरति तत् तत् एव इतरः जनः सः यत् प्रमाणं कुरुते लोकः तत् अनुवर्तते. समाजातील श्रेष्ठ व प्रतिष्ठित पुरुष ज्या ज्या कर्मांचे आचरण करतात त्याच कर्मांचे आचरण समाजामधील इतर सामान्यजन करतात आणि ज्या लौकिक आचाराला ते प्रमाणभूत मानतात त्याचेच अनुकरण इतर लोक करतात. एथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ.
हे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे विशेष आचरावे लागे संती. एथ म्हणजे ह्या लोकी वडील म्हणजे ज्येष्ठ व श्रेष्ठ लोक ज्याचे आचरण करतात त्यालाच धर्म मानून इतर सकळ सामान्य जन त्याचेच अनुष्ठान वा आचरण करतात. स्वभावताच हे असे चालत आले आहे. म्हणून कर्माचा त्याग करू नये आणि साधू संतांना तर विशेष करून स्वधर्मानुसार कर्माचे आचरण करावे लागते. हे पार्थ, मे त्रिषु लोकेषु किंचनु कर्तव्यम न अस्ति अनवाप्तम अवाप्तव्यम न अस्ति कर्माणि वर्ते एव. हे पार्था, या तिन्ही लोकात किंचितही कर्तव्य कर्म नाही, कारण मला प्राप्त न झालेले असे काही नाही आणि मिळविण्यास योग्य असेही काही नाही. तरी देखील मी निरीच्छपणे कर्म करतोच. आता आणिकाची या गोठी कायशा सांगो किरीटी, देखे मीची ये रहाटी वर्तत असे. काय साकडे काही माते की कवणे एके आरते, आचरे मी धर्माते म्हणसी जरी. तरी पुरातेपणा लागी आणिकू दुसरा नाही जगी, ऐसी सामुग्री माझ्या अंगी जाणसी तू. मृत गुरुपुत्र आणिला तो तुवा पवाडा देखिला, तोही मी उगला कर्मी वर्ते. हे किरीटी, आता आणखी इतरांच्या गोठी म्हणजे गोष्टी कशाला सांगू? पहा, मी देखील येथे स्वधर्मानुसारच रहाटी म्हणजे वागत आहे. आता माते म्हणजे माझ्यावर काही साकडे म्हणजे संकट आले आहे किंवा माझी कवणे म्हणजे कोणीतरी आरते म्हणजे इच्छा राहिली आहे म्हणून मी धर्माचरण करीत आहे असे म्हणशील तर ह्या जगात पूर्णत्वाच्या दृष्टीने म्हणजे गुण व ऐश्वर यांनी संपन्न असा माझ्याखेरीज दुसरा आणिकू म्हणजे आणखी कोणीही नाही. माझ्या अंगी अशी सामुग्री म्हणजे सामर्थ्य आहे हे तू जाणतोसच. सांदीपनी गुरूंचा मृत झालेला पुत्र मी मृत्यूलोकातून परत आणला. तो माझा पवाडा म्हणजे पराक्रम तू पाहिला आहेस. असा षड्गुणैश्वर्य संपन्न असलेला मी देखील उगला म्हणजे निमूटपणे कर्ममार्गाचे आचरण करीत आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.